Balumamachi_Leela हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलान कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई balumamachi_Leela, balumamachi_Leela, balumamachi_Leela.
ब ब ब ब ब म म ब.
अरे विवेक, माझी चहा नाश्त्याची भांडी दे की तेवढी.
हा, ही काय अं, धुतोयच, धुवून देतो.
अरे मी धुतली असती की, कशाला करत बसला इथं?
झालं आता, झालं धुवून.
बरं, सुशीची तब्येत कशी आहे?
आता तुम्ही आताच आहे बघा.
चल की.
आई, अगं बघ ना, मावशी आल्या. बोल ना तिच्या बरोबर. आई, बघ ना, मावशी आल्या.
काय बाया, ह्यो भोग म्हणायचा, हिनं तर पाका अवसानच टाकलंय की. अरे एक दिवस बी कामाचा खाडा न करणारी बाय चार दिवस झालं उठली सुद्धा नाही जागची.
हॅलो.
डॉक्टर
बोला ना.
अहो आज चार दिवस झाले आई काय बोलत नाही, नुसती अंगात जीव नसल्यागत पडून राहते. काहीतरी बघा.
हे बघ विवेक, आमच्या तपासण्या तर सांगतायत की त्या व्यवस्थित आहेत. थोडाफार अशक्तपणा आहे. टॉनिक देतोस ना वेळेवर?
अहो औषधे मी सगळी वेळेवर देतोय, अहो पण गुण काहीतरी पाहिजे का नाही? नुसती झोपूनच असते.
विवेक, त्यांना कसला तरी जबरदस्त धक्का बसलाय. त्यातून सावरायला कदाचित त्यांना वेळ लागेल.
अहो किती वेळ लागू द्या, मी खंबीर आहे त्यांची सेवा करायला. अहो पण ही अशी पडलेली मला बघू वाटत नाही. काय बी होते पण ती चालती फिरती झाली पाहिजे.
हो, तू नका पॅनिक होऊस. फक्त मनाला, तिच्या मनाला समाधान वाटेल असं वाग. Be positive.
हा चालतंय, ठेवतो डॉक्टर.
काय म्हणतोय डॉक्टर?
डॉक्टर म्हणाले की आईला कसला तरी मानसिक धक्का बसलाय, तिला त्यातून सावरायला वेळ लागेल, तोपर्यंत आपण तिच्या मनासारखं वागायला पाहिजे असं सांगितलं. मला वाटतंय त्या दिवशी तू नागेश सावकार आलता, तू जमीन ताब्यात घेईन असं म्हणाला, तेव्हापासूनच तिला हे असं झालं असावं.
होय बाबा, ते बी कारण असू शकते. बरं मी काय म्हणते, एक मी सांगते ती माझं ऐकशील का?
बोल की मावशी.
अरे सुशीची लई इच्छा होती बाळूमामाच्या दर्शनाला जायची आणि जाऊन तिथं चांगली शेवेला आठवडाभर राहणार होती देवळात.
होय, त्याचीच तयारी तिची चालली होती, पिशवी भरली होती तिने, पण मध्येच हे असं झालं.
होय र, असं बी असू शकते बघ. ती चालत बोलत नसली तरी अजून बी तिनं बाळूमामाचा ध्यास घेतलाय बघ, आणि तीच तिनं मनाला लावून घेतली.
आईचं बी अवघड आहे, एवढी आजारी तरी अजून तिने बाळूमामाचाच ध्यास घेतलाय. आता मला सांग मावशी, दरवर्षी दर्शनाला काय गेलंच पाहिजे का? एखादं वर्ष नाही गेलं तर काय फरक पडणार आहे?
अरे बाबा असं काय बोलतोय तू? तुला मला नाही फरक पडणार, पण तिला पडणार रे. अरे तिची बाळूमामावर किती श्रद्धा आहे तुला माहित आहे ना, म्हणून मी सांगते ह्या वर्षी तिच्याऐवजी तुझा बाळूमामाच्या सेवेला बाळा.
काय डोकं फिरलंय का तुमचं? ती सेवा करते तीच लय झाली. आणि असं बी माझा बाळूमामांवर विश्वास नाही.
अरे डॉक्टरने काय सांगितले, तिच्या मनासारखं वाग म्हणून, तिच्या इच्छेसाठी तरी नाही म्हणू नकोस.
पण अगं मावशी तुला कळत कसं नाही? माझी गरज खरं हित आहे. हिचं औषध पाणी कोण बघणार? शरीराशी वरून गाडी कोण बघणार?
अरे किती तू नको अजिबात काळजी करू, मी आहे ना, मी समज बघते बघितली, तू बिनधास्त जा.
माझ्या बाळूमामाला जाण्याला आईला जर बरं वाटणार असेल तर मी आजच बाळूमामाला जाईल.
होय बाबा, खरंच जा. तू इथली काय सुद्धा काळजी करू नको, मी समज बघते बघ तुला. बिंदास तुझा.
मी तयारी करतो.
होय होय.
अर्ज गो,
हा बोला की.
खालच्या आळीच्या पारीचा नवरा मरून किती दिवस झाले?
दोन तीन
दोन तीन दिवस झाले. मग आता त्याच्या नावचं कर्ज पारीच्या नावावर करायला पाहिजे का नाही?
पाहिजे की लाखातलं बोला तुम्ही, एकदम बरोबर आहे.
अरे मग ही कोण करायचं? मी?
मी करणार नाही, नाही त्यासाठीच मला ठेवलं नाही, मी करतो.
हे बघ, उद्याच्या उद्या वकिलाला बोलून घे आणि ती सगळी कागदपत्र फिरवून घे.
हम्म हम्म हम्म
कळलं?
ते मी सगळं व्यवस्थित करतो, पण तुम्ही रागवत जाऊ नका. तुम्ही रागावला का नाही की माझा हात पाय लाट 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 लाट.
तुला जेवढं सांगितलंय तेवढं कर.
पप्पा येते मी आणि जेवण बनवून ठेवलंय, खाऊन घ्या दुपारी आणि बाहेरचं खाऊ नका, शिळं तसंच राहतं.
गायत्री बाळा, तू अशी जर माझी काळजी करायला लागलीस तर तुझ्या लग्नानंतर माझी कोण काळजी करणार?
अहो बाबा, मग मला कशाला लांब पाठवता? गावातच लग्न करून द्या, तुमच्या डोळ्यासमोर राहीन मी.
असं कसं? अगं माझ्या स्वार्थासाठी तुझं वाटोळ करून कसं चालेल? हे बघ, मी एक कोरेगाव मधलं चांगलंसं स्थळ तुझ्यासाठी काढलंय. हा बघ त्याचा फोटो. पोरगा घरंदाज आहे बघ.
अहो अगदी राणीसारखी राशीला, राणीसारखी एक नंबर पार्टी, टेन्शन घ्यायचं काम नाही हो.
पप्पा, काय नाव म्हटलं याचं?
बघ, मी म्हणलं ना, फोटो दाखवला की आवडणार मुलीला. अगं रोहित पाटील नाव आहे त्याचं.
रोहित पाटील. दोन वीट भट्ट्या, मंगल कार्यालय, गाडी, बंगले.
हायला सावकर सगळं माहित आहे पोरगीला, म्हणजे मग आता लग्नाचा बार उरकूनच द्या मग आता. हो
हो, चांगलंच ओळखते. श्रीमंत बापाचं बिघडलेली अवलाद आहे ती. पेपरला न्यूज येतात त्याचे, शाळेत मुलींचे छेड काढतो.
सगळंच माहिती आहे वाटतं.
गायत्री बेटा, कसं असतं ह्या वयात तरुण मुलांचं रक्त जरा गरम असतं.
हा
एकदा का त्याचं लग्न झालं की आपोआप शांत रक्त होत.
हो.
आणि शेवटी कसं आहे, इस्टेट महत्वाची.
हे बघा तुम्ही नाकातलं बोलला. हा
ह्या काळात पैशाला जास्त किंमत आहे, माणसाला नाही.
हम्म.
कळलं?
बर, म्हणजे एकंदरीत तुम्हाला सगळंच माहित आहे.
हो.
मग हेही माहित असेल की तो एका पायाने लंगडा आहे.
अगं त्याचं कसं आहे, लहानपणी त्याचा ऍक्सिडेंट झाला होता ना, त्यामुळं थोडस त्याच्या पायाला.
म्हणून तुम्ही मला लंगड्याच्या गळ्यात बांधणार?
हे बघ गायत्री, एकदा सांगितलंय ना, मी त्या भिकारड्या विक्याशी तुझं लग्न लावून देणार नाही.
पप्पा, मला सगळं माहिती आहे. आजपर्यंत मी सहन करत आली आहे. माझ्या आईसोबत तुम्ही पैशासाठी लग्न केलं, तिला मारून टाकलं, स्वतःच्या बापाला तुम्ही सोडलं नाही, स्वतःच्या भावांची जमीन हडपली तुम्ही. अजून काय राहिलंय? नुसतं पैसा पैसा पैसा.
आता कळलंय ना तुला सगळं? मग हेही ऐकून घे, मी त्या भिकारड्याशी तुझं लग्न करून देणार नाही, ही काळ्या दगडावरची रेषा आहे. कळलं? चल निघ. मी तुझं लग्न त्या रोहितशीच लावणार.
आत्ताही तेच करताय. काय करताय अजून तुम्ही? जिवंतपणी मारून टाकताय ना लंगड्याबरोबर लग्न करून.
एकदा सांगितलंय ना, चल निघ.
सावकार जरा सावकाश, दमान घ्या हो, दमान घ्या.
अरे सगळे, अरे त्या लंगड्याशी लगीन लावल्या हो, त्या लंगड्याची इस्टेट कुणाची होणार?
तुमचीच की सावकार, अजून कोणाची?
अरे मग आजपर्यंत आमच्या बरोबर राहून काय शिकलास? हा,
शिकलं तसं बरं.
कसं आहे, सबका मालिक.
हा पैसा. <laughs> एकदम बरोबर.
बाळूमामा, माझ्या आईची लय श्रद्धा आहे हो तुमच्यावर, म्हणून मी इथवर आलो. माझा नमस्कार स्वीकार करा. दरवर्षी ती मनोभावे सेवा करते तुमची. या वर्षी नाही जमलं तिला यायला, तिच्याऐवजी मी आलोय. आता ती का आली नाही हे तुम्हाला माहीतच असेल. आता माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण जर तुम्हाला खरंच माहीत असेल तर बाळूमामा तिला बरी करा, त्यासाठीच मी आलो.
विवेक, अरे देवाला सगळं कळतं बाळा. मनातलं सगळं दुःख बाळूमामांना समजतं. तू मनातलं दुःख मामाच्या पुढे मांडलंस, पण काळजी करू नकोस, जाताना तू समाधानी होऊनच जाणार.
मी नवीन आहे, मला जरा इथं काय काय करायचं सांगाल का?
बर, सेवेसाठी आलायस?
होय, सेवेसाठी आलो.
अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे. बरं असं कर, हातपाय धु आणि तिथं भक्त निवास आहे, त्या भक्त निवास मध्ये तुझं काय असेल ते काळजामुळे तिथं ठेव.
हा हा हा
नंतर मग मी तुला काय काम करायचं काय नाही ते तुला मी सगळं सांगून ठेवतो. हा ए कृष्णा, हा नवीन भक्त आलाय बघ, त्याला घेऊन जा आपल्या भक्त निवास मध्ये.
हा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हॅलो,
हॅलो, हां, आम्ही डायमंड फर्टिलायझर कंपनीमधून बोलतो आहे.
हा बोला की.
आम्ही तुमच्या सोयाबीनच्या पिकाची पाहणी केली तर आम्हाला ते फार आवडले. आमची अशी इच्छा आहे की ते सोयाबीनचं पीक तुम्ही जेव्हा काढाल तेव्हा ते आमच्या कंपनीला द्यावं तुम्ही.
अहो पण त्याला अजून दोन एक महिने आहेत.
हां, असू दे, दोन महिन्यानंतरच आम्ही तुम्हाला विचारले, त्याच्यासाठीच आम्ही फोन केला आहे की जेव्हा केव्हा तुम्ही ते विकायचा विचार कराल तेव्हा ते आमच्या कंपनीला तुम्ही द्या, अशी आमची इच्छा आहे. आणि आम्ही तुम्हाला ते चढ्या भावाने देऊ मार्केटपेक्षा. आणि हवं तर तुम्हाला ॲडव्हान्स पण आत्ता का आम्ही थोडासा पाठवू शकतो.
ओके चालेल, thank you.
Okay okay, या नंबरला तुम्हाला आम्ही ॲडव्हान्स सेंड करतो सर.
हा पाठवा पाठवा. लगेच ॲडव्हान्स आलं. लाईट बिल भरतो. बाळू मामा, मी इथं मंदिरात आलो आणि चमत्कार घडू लागले. मला तुमची महती कळून आले बाळू मामा, म्हणून आजपासून माझा प्रत्येक क्षण मी तुमच्या सेवेत घालवेन. आता काय बोलू बाळू मामा, फक्त तुमची कृपा माझ्यावर अशीच असू दे. बाळूमामाच्या नावानं सांग भलं, बाळूमामाच्या नावानं सांग भलं.
सावकार, काय बघताय का काय? बघा किती काय झालंय.
अरे देवा,
हो बघा बघा काय झालं.
अरे देवा, कुलूप कुणी तोडलं?
हो
हा, अरे देवा, कुलूप कुणी तोडलं?
अहो गायत्री नसेल ना तोडलं?
ती कशाला तोडल, तिच्याकडे दुसरी चावी आहे आणि ती कशी येईल कॉलेजमधनं इथं?
अहो चावी पडली असेल म्हणून तोडला असेल.
अरे पडली असती तर एखादा फोन केला असता की मला. जगा काहीतरी झोल आहे, चल बघा. हे मला काहीतरी वाटतंय.
चला चला.
अरे देवा, आतलं बी उघडाय जगा. अरे इकडं दार उघडाय.
हो थांबा.
अरे अरे जग्या, अरे माझे पैसे, अरे देवा, अरे माझं सगळं दागिने गेलं.
सगळं नेलं की राव सावकार.
अरे पैसे गेला या ह्याच्यातलं. अरे कागदपत्राचे पाणी बी नाही. जगा जगा काय झालं?
सावकार सगळं गेलं त्याच्या आईला.
अरे देवा, आता काय करायचं?
सावकार
हा
मला काय वाटतं माहिती का, तो सगळा त्या इक्याचा डाव असेल. अहो कागदपत्र नाही ती. मला तर नक्की वाटतंय इक्याच काम आहे.
असं असं म्हणतोय. चल इतक्याच्या आईला लावूया, चल चल.
त्याच्या आईला त्याला डावलाच पाहिजे.
ए सुसे, कुठं आहे देवी क्या? हरामखोरानं दरोडा टाकलाय माझ्या घरावर. कुठं आहे?
अरे ए नाग्या, तुला काय लाज बीज आहे का नाही? हा खरा चोर तर तू आहेस. गोरगरिबांच्या जमिनी लुबाडल्यास आणि इथं आलायस वर तोंड करून. तू स्वतःच्या भावाला तरी सोडलंस का रे? बायकोला मारलंस, त्या जर पोरावर जर आळ घेतलास तर बघ, चल हो बाहेर.
हो बाई, तोंडाला येईल ते काय मी काय बोलताय सा? तो काय कुठे त्याला काढा बाहेर.
हा.
अरे ये चोंबड्या, तू तर पहिला गप बस. तुझं काय डोळं फुटल्यात वय? ती इथं सुशी आजारी आहे, तिचं पोरग बाळूमामाच्या सेवेसाठी आठ दिवस झालं गेले आणि ती तिकडं असताना तुझ्या घरावर बरा दरोडा टाकायला येईल. इथं दोघं आलाय वर तोंड करून आणि पोलीस कंप्लेंट करायची सोडून इकडं काय आलायस वर तोंड करून? चल हो, चल बाहेर निघ.
जग्या, खरं आहे तिचं. तसं असलं तर अरे माझं तीस तोळं सोनं, दहा लाख रुपये आणि घाणपत्राचं सगळं कागद गेले ती. चल.
सावकार सावकार, काय तुमचं डोकं बिकं फिरलंय काय? अहो कुठे छलछल पोलीस कंप्लेंट कराय? अहो हे सोनं नाणं पैसा अडका. अहो सावकारकीचा गुन्हा बसेल तुमच्यावर, सावकारकीचा. तुम्हालाच तो गात बसावं लागेल. आणि चल चल म्हणताय, शांत घ्या जरा.
अरे देवा, भिकारी झालो मी. दरोडेखोरानं डाव साधला.
अरे दरोडेखोरांनी नाही, हा तर माझ्या बाळूमामाचा न्याय आहे. ह्या माऊलीला लय छळलंस तू, बघितलंस का तुझ्यामुळे हिची अवस्था कशी झालीस? अरे माझा बाळूमामा कधी सुद्धा भक्ताला एकटं सोडत नाही. चला निघा इथनं पहिलं, चला चला, नाही तर तंगडं तोडून हातात देईल. पळा लवकर.
चले झाली.
बघितलं सुशी, balumamachi_Leela कशी असती? अगं तुझी भक्ती आणि विवेकची सेवा याचं सगळं बाळूमामाने फळ दिले. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
हा बोल की गायत्री.
विवेक विवेक आपली सगळी संकटं दूर झाली.
म्हणजे?
अरे आमच्या घरी चोरी झाली आणि त्यात सगळे डॉक्युमेंट्स हरवले आणि तुझेही जमिनीचे डॉक्युमेंट्स हरवून गेले. त्यामुळे आता तुला पैसे द्यायची गरज नाहीये.
नाही गायत्री, आज जरी पुरावा नसला तरी मी देणं लागतो तुझ्या पप्पांचं. कोणाला माहीत नसलं तरी माझ्या देवाला, बाळूमामाला तर सगळं माहीत आहे. पुरावा असो किंवा नसो, गरजेपोटी आम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले होते, ते परत करणं आमचं काम आहे.
विवेक, मी खूप नशीबवान आहे की मला तुझ्यासारखा जोडीदार भेटला. हे घे माझ्या पप्पांसोबत बोल.
पोरा,
बोला.
अरे माफ कर मला. आज मला कळालं की पैशापेक्षा ही माणुसकी श्रेष्ठ आहे. आजपर्यंत लोकांना मी पैशासाठी खूप छळलं, लुबाडलं, पण आज मला जावाय मिळाला लाखात एक.
काय?
हा, माझी तुमच्या लग्नाला परवानगी आहे. आणि हो, आम्ही सर्वजण तुझ्याकडं बाळूमामाच्या दर्शनाला येत आहे.
वा वा,
हा हा, आता तरी खुश?
या या या.
अरे विवेक, अरे काय विवेक, तुझा पहिला दिवस आणि आजचा दिवस कसा वाटतोय?
खरंच balumamachi_Leela अनुभवतोय.
हम्म
आयुष्यात खूप अंधार होता.
हम्म
आईचा आजारपण, जमीन गहाण होती सावकाराकडे, सगळी कशी संकट माझ्यापाशीच आली होती. जिच्यावर प्रेम करतोय तिच्याशी लग्न करणं अशक्य होतं. पण खरं सांगतो, बाळूमामाच्या कृपेने आयुष्यातला अंधार निघून गेलाय. माझ्या आयुष्यात लख उजेड पडलाय आणि हे चमत्कार फक्त बाळूमामांमुळे झाले. खरंच बाळूमामाची कृपा अपरंपार आहे. पण मला सांगा, बाळूमामा आपल्या भक्तांची एवढी परीक्षा का बघतात हो?
यातच खरी भक्ती आहे. कारण एक लक्षात घे, तू किती भक्ती करतोस, कशी भक्ती करतोस ह्याच्यावर त्यांनी परीक्षा घेतली तुझी. आणि महत्वाचं म्हणजे तुझ्या आईच्या भक्तीमुळं तू आज बाळा हिता आलास आणि त्यामुळे तुझं गेलेलं वैभव तुला परत मिळालं.
होय,
एक लक्षात घे, बाळूमामांची पायरी कधी सोडू नकोस, तुला काही कमी पडणार नाही.
वा. आता बाळूमामांना कधी विसरणं शक्यच नाही.
हो,
खरंच बाळूमामाच्या नावानं
चांगलं.
येतो मी, माझं काम आहे थोडं.
हो ये.
आई, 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 तू आलीस? तू बरी पण झालीस आई.
होय बाळा, अरे अरे सगळी त्या बाळूमामांची लीला आहे बघ.
खरंच तू ठणठणीत बरी झालीस आई.
होय
आणि तुम्ही सगळे इकडं
अरे बाळूमामांच्या कृपेने सगळं छान झालंय आणि त्यांनी तुला इतका गोड आशीर्वाद दिलाय ना की तुला विश्वासच बसणार.
म्हणजे
अरे तुझे इंटरव्ह्यू दिले होतेस ना, त्यामधून जर्नल फर्टिलायझर मधून तुला अपॉइंटमेंट लेटर आलंय.
काय सांगतेस काय? अरे खरंच आहे. पण इथे या जागेवर आधी कोणाच तरी दुसरं सिलेक्शन झालं होतं ना?
सिलेक्शन झालं होतं पण त्यांनी पर्सनल प्रॉब्लेममुळे रिझाईन केलं आणि आता ते अपॉइंटमेंट लेटर तुला आलंय.
शपथ, खरंच बाळूमामाचा चमत्कार म्हणायचा. पण हे तुम्ही मला आधी का नाही सांगितलं?
कसं आहे जावई बापू, अहो एवढी गोड बातमी फोनवर देण्यापेक्षा ज्या बाळूमामाच्या कृपेने हे सर्व घडून आले त्यांच्या दरबारातच सांगावं असं आम्हाला वाटलं, आहे का नाही का?
बाळा, आता तरी कळला का तुला बाळूमामांचा महिमा?
कळाला.
बघ, तू त्यांच्या सेवेशी येऊन राहिलास आणि सगळं कसं चांगलं घडलंय.
होय, खरंच बाळूमामाचा चमत्कार म्हणायचा.
होय की नाही? बर चला, समधी जाऊन मामांचं दर्शन घेऊया.
हा
कधी एकदा जातोय आणि मामांचं दर्शन घेतोय असं झालंय. चला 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 जाऊया.
चला चला.
चल.
चला.
मामा, जिच्यासोबत माझं लग्न ठरलं होतं आणि आता तिच्यासोबत लग्न ठरलं तीही.
हम्म. अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे. बाळूमामांचा महिमा, बाळूमामांचा सदा सुखी राहा.
आशीर्वाद घ्या.
बाळूमामांचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहील तुमच्या. हा होय ना?
माझी आई
नमस्कार नमस्कार.
हे होणार आहे सासर सावकार
होय, नमस्कार नमस्कार. या.
आणि या मावशी
होय ना? नमस्कार नमस्कार.
भंडारा बाळूमामाचा.
जागे पुढे.
हो जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावाने
बाळूमामाच्या नावाने.
बाळूमामाच्या नावानं हीच तर खरी balumamachi_Leela आहे. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.